हां, बोला.
आमचं वलीत खालचा अकरावा फाटा आहे का ना वकीलवस्तीचा, पूर्ण बंद केला आहे. तीन वर्ष पाणी सुद्धा बंद केले खाली यायचं. सगळं न विचारता सगळं तोडफोड करून कोणाला ते आमच्या शेतकऱ्याचं हजार बाराशे एकर क्षेत्र वलीत होतं, भिजत होतं बारमाही, ती क्षेत्र आमचं भिजायचं पूर्ण बंद केलं आहे. याची कुणी दखल अंदाजे घेतली नाही. वारंवार आम्ही एन एच आयला किंवा कंपनीला आम्ही पत्रव्यवहार केलं, निवेदन दिलं किंवा रस्ता रोको केलं, पण ह्याचा कोणी दखल अंदाजे घेतली नाही.
निवेदन देतोय.
आणि त्याच्या आधीच टोल नाका चालू केला, पण शेतकऱ्याचं कोणी लक्ष दिलंच नाही.
आज शेतकऱ्याचं दोन वर्ष झालं, किती नुकसान झालं, त्याचा जबाबदार कोण राहील?
मग तुम्ही मग तुम्ही आंदोलन वगैरे असं निवेदन दिलं नाही ते सरकारला काय?
भरपूर निवेदन दिले. फक्त एन एच वाल्यांना, कोयडापुराला.
कोणाला दिले? एन एच आयला काय संबंध आहे? सरकारला द्यायचं ना साहेब तुम्ही निवेदन.
हा, सरकारला पण दिलं ना, तहसीलला दिलेलं आहे, प्रांतारी
तहसीलदारला बी दिले ना आम्ही, तहसीलदारला दिलंय किंवा प्रांत अधिकाऱ्याला दिले, सगळ्यांना दिले निवेदन.
बरं, तरी काहीच तुमचं हे घेतलं नाही का?
ते हो काही दखल घेतली नाही. आणि वरून ते पंधरा दिवसाचं नि- देतो म्हणले करून आपल्याला, ते पण लेखी
किंवा
मग तुम्ही रस्ता रोको तिथे एक करून टाकायचा.
आपल्याकडे.
पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याला बी दिलं होतं.
पाटबंधाऱ्याकडे येते तुमचं, बरोबर आहे, तिथं बी दिलं.
हा, पाटबंधारे अधिकाऱ्याला बी दिलं, त्यांनी बी येऊन नुसते पाहणी केली, काही लक्ष दिलं नाही.
ते तर काहीच लक्ष देत नाहीत.
एकतपुरी आहेत ना तुमच्या इथं, कोण आहे तिथं?
एकतपुरी साहेबांनी नुसतं येऊन काय नुसतं ब- बोलणं चालणं केलं आणि ते काम करू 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 असा श- शब्द दिलं.
करू करू नुसतं म्हण.
लेखी आश्वासन आम्ही सतरा वेळा मागत होतो, पण त्यांनी काय दिले नाही लेखी आश्वासन.
लेखी आश्वासन तोंडी बोलून जातात का?
हो, लेखी पण दिलेलं आहे आम्हाला की बाबा दहा दिवसात करून देतो म्हणून.
मग तुम्ही ते ब- मग
त्याच्यावर आता सहा सात महिने होत आलं, वर्ष गेलं तरी काय नाही अजून आपलं.
मग ह्याच्याबद्दल तुम्ही काय करणार मग आता पुढं?
आता तीव्र आंदोलन करू जर काय नाही केलं तरी, किंवा टोल बंद पाडू नाही तर.
टोल बंद पाडण्यापेक्षा तुम्ही रस्ता तिथं रोखलेला चांगला, इथं टोलचा तुमचा ह्याच्यात घेत नाही ना तुम्ही.